व्यक्त करतो. दादांचा सत्कार करण्यासाठी मी विनंती करतो स्थानिक सचिव संजय दादा खेडेकर यांना विनंती करतो की आपण प्रथमेश दादांचा सत्कार करायचा आहे. यानंतर आनंद रिकामे साहेब व गजानन कासार साहेब यांना विनंती करतो की दादांना पुष्प व सन्मान चिन्ह द्यायचं आहे.
मुद्राचा एक राखीव खेळाडू इकडे स्टेजवरती. हॅलो,
यानंतर दादांसोबत आलेले दादांचे सहकारी अभिषेक पांचाल साहेब, दादांची सावळी.
सिक्स सिक्स
दादा, मी थोडाफार राजकारणाचा संबंध आहे माझ्याकडे, त्यामुळे मला कळतंय की आपले सहकारी आपल्यासाठी काय असतात.
तुझ्या साऱ्या स्वप्नांची डेस्टिनी मी होईन, तू स्वप्न पाहना मी पुरी ती करीन.
त्यामुळं खरंच हे सहकार्यांमुळेच आपण आपली पुढची वाटचाल करत असतो. ज्या जे आता कोणतरी बोललं इकडे की सावळी, आणि खरंच ही सावळीच खूप मोठी असते.
एक मिनिट, एक अंपायर संकेत, संकेत एक मिनिट, एक मिनिट, थांब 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 थांब.
त्यांना आपण जेव्हा हाक मारू त्या हाकेला आपल्या धावून येतात, त्यामुळे आपल्याला त्याची चिंता नसते.
हा चालू चालू.
असे आपल्यासोबत असलेले अभिषेक पांचाल सर यांना पुष्पगुच्छ देतील आमचे अध्यक्ष विठोदादा महाडिक. यानंतर दादांसोबत आलेले अमर सरोज, यानंतर दीपक पाल साहेब.
फुलटॉस लेनचा हा चेंडू, फटका फसलाय. झेल घेण्यासाठी स्वतः गोलंदाज सज्ज, परंतु पुन्हा एकदा झेल होत आहे धरतीला दान आणि दोन धावा घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न आणि प्रयत्न सक्सेसफुल. संघाची वाढती धावसंख्या होते ती बिनबाद सतरा. एक षटक समाप्तीनंतर खूप सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळाली ती शुभमच्या बॅटमधून.
आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट रोहा माणगाव शाखेचे विश्वस्त बाबाजी रिकामे साहेब यांचं स्वागत. साहेब, आपण आलात त्याबद्दल आपलं सदस्य आभार. यांच्यासोबत आमचे सल्लागार विजयदादा खेडेकर, यानंतर मुकेशदादा यांचंही स्वागत.
गोलंदाजी मार्कवर वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय तो विपुल कदम, पहिल्या सामन्याचा सामनावीर. गोलंदाजी मार्कवर सज्ज, स्ट्राईकला आहे तो अभिषेक. सुंदर असा चेंडू, यॉर्क लेनचा चेंडू, निर्धाव स्वरूपाचा चेंडू. धावसंख्या स्थिर, धावसंख्या सतरा. सुंदर अशी गोलंदाजी पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा केली होती. मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलेला विपुल कदम गोलंदाजी मार्कवर सज्ज, स्ट्राईकला आहे तो अभिषेक. सुंदर असा चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय, या ठिकाणी झेल बाद होतोय. अभिषेकला माघारी परतावा लागतंय. सुंदर अशी गोलंदाजी विपुलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते ते शिलिम संघाकडून. डीजे डीजे अभिषेकची जाणार जागा घेण्यासाठी येतोय तो दीपेश. गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा विपुल, पुन्हा एकदा शॉर्ट लेनचा हा चेंडू, निर्धाव स्वरूपाचा चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा टाकतोय तो विपुल. मी म्हटलं होतं पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार ज्याने पटकावला आपल्या गोलंदाजीच्या जोरावर, तो पुन्हा एकदा सज्ज. तीन चेंडूंमध्ये रोखून ठेवलाय, धावसंख्या मात्र स्थिर सतरा.
पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न फसला. चोरटी धाव घेण्याचा सुद्धा प्रयत्न, तो सुद्धा प्रयत्न फसला आणि धावबाद होतोय तो दीपेश. दीपेशला माघारी परतावा लागतोय. डीजे विपुलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. चार चेंडूंचा खेळ झाला, मात्र एकही धाव खर्च न करता दोन फलंदाज ज्याने तंबूत पाठवले तो म्हणजे सिलिमगावचा विपुल कदम गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज. आपल्या ताफ्यातील पाचवा चेंडू घेऊन फलंदाजीला आला आशिष. पुन्हा एकदा स्टेप आउट करून मोठा फटका मारला या ठिकाणी मिड विकेटच्या दिशेने जातोय सीमापार षटकार. डीजे डीजे धावसंख्या पोचते twenty three on score board, दोन गडी बाद. पुन्हा एकदा आपल्या ताफ्यातील शेवटचा आणि निर्णायक चेंडू घेऊन येतोय तो विपुल कदम गोलंदाजी मार्कवर सज्ज. फलंदाजीला आहे तो आशिष. आशिषच्या बॅटमधून पहिल्या चेंडू शुभम शुभमच्या बॅटमधून पहिल्याच चेंडूवर षटकार आलाय. पुन्हा एकदा सज्ज. सुंदर अशी फलंदाजी शुभमने सुरुवातीच्या षटकापासून केलेली आहे. दोन षटकार आणि एक चौकाराच्या मदतीने आतापर्यंत त्याने बावीस धावा वैयक्तिक ठोकल्या आहेत. तो म्हणजे शुभम स्ट्राईकला. शेवटचा चेंडू गोलंदाजी मार्कवर आहे तो विपुल कदम पुन्हा एकदा सज्ज. पाहूया शुभम पुन्हा एकदा स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू मिस झालाय. स्टंपिंगच्या रूपात विकेट मिळते. पुन्हा एकदा विपुलने कमबॅक केलाय. सहा चेंडू फेकले, सहा धावा खर्च केले आणि तीन गडी बाद केले. तो म्हणजे विपुल कदम पुन्हा एकदा आपल्या संघासाठी सावरले संघाला आणि संघाची धावसंख्या स्थिर तेवीस आणि सिलीम संघाला विजयासाठी बारा चेंडूंमध्ये चोवीस धावांची गरज असेल. डीजे
फिल्मों के गानों में।
श्री समर्थ क्रिकेट संघ मोरवणे आणि शिवशक्ती क्रीडा मंडळ चांदोरे दोन्ही संघाचे संघनायक यांनी नाणेफेकीसाठी या ठिकाणी संपर्क करायचा आहे.
नाणेफेकीचा कौल या ठिकाणी घेण्यात येतोय. श्री समर्थ क्रिकेट संघ मोरवणे विरुद्ध शिवशक्ती क्रीडा मंडळ चांदोरे. दोन्ही संघांना शुभेच्छा. दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी प्रथमेश जरा नाणेफेक घ्यायची आहे. मुद्रे संघाने लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्या. घाई करा थोडी. पंच कल्पेश आणि प्रितेश, थोडी घाई करा मित्रांनो.
कॅमेरा मित्र, कॅमेरा. चला आपण पाहतोय यादव सहाय्यक समिती गोवेले विभाग आयोजित श्रीकृष्ण चषक दोन हजार पंचवीस पर्व दहावे, दहाव्या पर्वाच्या ही दुसरी फेरी आणि दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेला श्री समर्थ क्रिकेट संघ मोरवणे, त्यांच्या समोर आहे तो शिवशक्ती क्रीडा मंडळ चांदोरे आणि चांदोरेचे कर्णधार उदय आणि मोरवणेचे कर्णधार संकेत. आपल्याला लाभलेले आपले प्रमुख पाहुणे बाबाजी रिकामे साहेब, यादव सहाय्यक समिती विश्वस्त मानगाव रो शाखा आणि साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. साहेबांचं यादव सहाय्यक समिती गोवेले विभागातर्फे सहर्ष सहर्ष स्वागत. आपण दुसऱ्या फेरीची नाणेफेक साहेबांच्या हस्ते करून घेऊया. कर्णधार संकेत आणि कर्णधार उदय. काटा आणि आलाय छापा. उदय याने नाणेफेक जिंकलेली आहे. उदय, काय डिसिजन आहे?
त्याचबरोबर बाजा बाबाजी रिकामे साहेबांकडून दोन्ही संघांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येत आहे. कर्णधार संकेत मोरोने गावचे कर्णधार. यानंतर कर्णधार उदय यांना यांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करतील विजयदादा खेडेकर साहेब. धन्यवाद उदय, आपला डिसिजन कळवायचा आहे.
बॅटिंग करणार आम्ही आम्ही बॅटिंग करणार.
उदय यांनी बॅटिंग करण्याचा डिसिजन घेतलाय. दोन षटकांचा सामना असेल, दोन षटकांमध्ये कितीचा टार्गेट ठेवलाय?
करू प्रयत्न करू.
फेरीसाठी धन्यवाद. संकेत, किती धावांमध्ये रोखाल तुम्ही चांदोरे संघाला?
पंधरा ते वीसच्या आतमध्ये आम्ही धाव थांबवणार आहेत त्यांना.
ओके, पंधरा ते वीसच्या आतमध्ये थांबवण्याचं टार्गेट आहे संकेत यांचा. संकेत यांचा संघ समर्थ क्रिकेट संघाला पुढील सामन्यासाठी हार्दिक शुभेच्छा. Praful, over to you.
Thank you. गोलंदाजी मार्कवर आशिष, फलंदाजीला आलाय तो मिथिलेश आणि कुणालची जोडी. पहिल्याच चेंडूवर समाचार घेतलाय, फाईन लेगच्या दिशेने आलाय षटकार. पुन्हा एकदा मिड विकेटच्या दिशेने येतोय, सीमापार षटकार. डीजे,
मिला उसकी और देख घुमा के घुमा के देख घुमा के घुमा के देख घुमा के घुमा के जियो खिलाड़ी वाहे वाहे देख घुमा के घुमा।
thank you D J, thank you. दोन चेंडूवर दोन षटकार लगातार येत आहेत त्या मिथिलेशच्या बॅट मधून. तो दाखवून देतोय मागील दोन वर्षाचा मालिकावीर जो होता ना तो म्हणजे मिथिलेश. पुन्हा एकदा सज्ज फलंदाजीसाठी आलेला ओपनिंगला, पुन्हा एकदा त्याच्या साथीला आहे तो दोन वर्ष लगातारचा उत्कृष्ट फलंदाज कुणाल कदम. अशी ही जोडी शिलिम संघाची मैदानाच्या आतमध्ये. पुढचा चेंडू निर्धाव स्वरूपाचा चेंडू टाकण्यात यशस्वी झालाय, परंतु चोरटी धाव घेऊन स्ट्राईकला येतोय तो कुणाल. संघाची धावसंख्या होतीये बिनबाद तेरा.
पुरारगावचे सुपुत्र आणि आमचे मित्र समालोचक अजय कासार यांना विनंती आहे की माईक जवळ संपर्क साधायचा आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये अजय कासार यांना विनंती आहे की संपर्क साधायचा आहे.
पुन्हा एकदा सज्ज, आता स्ट्राईकला आलाय तो कुणाल कदम. गोलंदाजी मार्कवर आशिष. आशिष गोलंदाजी मार्कवर आशिष, स्ट्राईकला येतो कुणाल. कुणालच्या बॅट मधून येतोय हा लॉंगॉन काव कॉर्नरच्या वरून सीमापार चौकार आणि धावा मिळतात चार. डीजेला देऊया संधी. डीजे.
बॅक टू बॅकचा हात चौकार. डीजेला संधीवर संधी. डीजे.
आपल्या लेपगावचे सुपुत्र आणि समाजासाठी आपल्या वेळोवेळी सहकार्य करणारे आपले मार्गदर्शक बळीराम गायकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. गायकर साहेब, आपलं सहर्ष स्वागत.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आशिष. आशिषचा इथे चांगला समाचार घेतलाय. कुणाल आणि मिथिलेशच्या जोडीने दोघंही दाखवून देत आहेत उत्कृष्ट फलंदाज आणि मालिकावीरचे मानकरी. पुन्हा एकदा सज्ज, लोंगोच्या दिशेने मॅच संपवणारा षटकार येतोय तो कुणालच्या बॅट मधून. डीजे.